SANGLI जिल्हा परिषद मतदारसंख्येत 10व्या स्थानी, सरासरी 29,815 मतदार. SANGLI जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या एका गटासाठी सरासरी 29,815 मतदारसंख्या असेल. निवडणूक प्रशासनाने जिल्हा परिषदेचे 61 गट आणि पंचायत समित्यांच्या 122 गणांची मतदारसंख्या निश्चित केलेली आहे. नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका 2 डिसेंबर रोजी होतील. 3 डिसेंबर रोजी मतमोजणीनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू होईल. या पार्श्वभूमीवर मतदार याद्या अंतिम करण्याचे काम सध्या अंतिम टप्प्यात आलेलं आहे. नव्या प्रभाग रचनेनुसार जिल्हा परिषदेचे 61 गट आणि पंचायत समित्यांच्या 122 गणांसाठी निवडणुका होणार आहेत. त्यांचे आरक्षणही नुकतेच निश्चित झाले आहे. गट आणि पंचायत समितीच्या गणांची अंतिम रचना झालेली आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष आणि पंचायत समित्यांच्या सभापतींचे आरक्षण जाहीर झाले आहे. एकूण 61 गटांपैकी 31 गट महिलांसाठी राखीव आहेत. आता फक्त निवडणुकीची घोषणा होण्याची प्रतीक्षा आहे. सर्वाधिक म्हणजे मिरज तालुक्यात 11, वाळवा तालुक्यात 11, जत तालुक्यात 9 गट आहेत. खानापूर, कवठेमहांकाळ, पलूस, कडेगाव, शिराळा, आटपाडीत प्रत्येकी 4 गट आहेत. तासगावमध्ये 6 गट आहेत. त्यामुळे सर्वाधिक गट असणारे मिरज, वाळवा आणि जत हे 3 तालुके जिल्हा परिषदेत सत्ता मिळवण्याच्या दृष्टीने किंग मेकर ठरू शकतात. जिल्ह्यातील एकूण मतदारसंख्या आहे. निवडणूक आयोगाकडील माहितीनुसार एका गटासाठी सरासरी 29,815 मतदार राहणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.